हुंडा संपला नाही, एका बाईचं आयुष्य संपलं. मुंबईच्या कांदिवलीमधून एक धक्कादायक आणि काळीज हलवणारी घटना समोर आली आहे. मी मोठा अधिकारी आहे, तुझी माझ्यासोबत राहायची लायकी नाही. हे शब्द एका नवऱ्याचे, एका शिक्षिकेला सतत ऐकवले जात होते. ती होती रेणू कटरे. एक शिक्षिका, मुलगी, पत्नी, पण सासरच्यांसाठी हुंड्याचा सामान. रेणू कटरे, वय 44 वर्ष, त्या शिक्षिका होत्या. नवरा बापू कटरे महाडमधील क्लास 1 अधिकारी. लग्नानंतर वडिलांनी तिला दिलं 8 तोळे सोन्याच्या बांगड्या. त्यानंतरही सासूकडून टोमणे, तक्रारी, अपमान आणि हिंसाचार. हुंडा दिला तरी सासरच्यांचं हावरटपण संपलं का? 2 वर्षापूर्वी 12 लाख रुपये दिले. गेल्या वर्षी 10 लाख रुपये दिले. एका शिक्षिकेच्या बापांनी हे सगळं दिलं केवळ तिच्या मुलीला सन्मानाने जगू द्यावं म्हणून. पण रेणूच्या सासूला हेही कमी वाटलं. रेणूचा छळ होत होता, शारीरिक आणि मानसिक दोन्हीही. नवरा म्हणायचा, तुझी माझ्यासोबत राहायची लायकी नाही. काठीने मारहाण व्हायची, सतत मानसिक छळ व्हायचं. सासूचे टोमणे, इतरांची हेटाळणी, आत्मसन्मानाची चिरफाड आणि शेवटी एक दोरी, एक शिक्षिका आणि एक आत्महत्या. रेणू कटरे यांचा देह गळफासात लटकताना आढळला. तिने सततच्या छळाला कंटाळून आयुष्य संपवलं. आणखी एक हुंडाबळी. एक महिला शिक्षक असूनही जर ती असुरक्षित असेल तर सामान्य स्त्रिया कुठे सुरक्षित आहेत? क्लास 1 ऑफिसरची पत्नी, पण मनाने तिला शून्य मानलं गेलं का? हुंडा दिल्यावरही जर छळ थांबत नसेल तर स्त्रिया कधी मोकळा श्वास घेणार? शिक्षणाने महिला सक्षम होतात, पण लग्नानंतर तिचं सन्मानाने जगणं कशाच्या आधारावर ठरतं? समाजाने विचार करायची वेळ आली आहे. रेणू कटरे गेल्या, पण तिच्या आत्म्याचा एकच सवाल आहे. हुंडा संपतो, पण हाव संपत नाही. स्त्रीचं आयुष्य इतकं स्वस्त आहे का? अजून किती वैष्णवी, किती रेणू होणार आहेत?